निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवतेंवर भ्याड हल्ला. राजूर येथून प्रचार करून संगमनेरकडे येत असताना अज्ञातांकडून भ्याड हल्ला करण्यात आलाय. उत्कर्षा रुपवते या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील उत्कर्षा रुपवते यांचं पारडं सध्या जड आहे. उत्कर्षा रुपवते या सध्या सुखरूप आहेत, परंतु अचानक झालेल्या हल्ल्याने गाडीतील सर्वजण भयभीत झाले होते. गाडीवर हल्ला करून हल्लेखोर मात्र पसार झाले. एका महिला उमेदवारावर अशा पद्धतीनं भ्याड हल्ला संगमनेरकरसह अकोलेतून मोठ्या प्रमाणात तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला जात आहे. संपूर्ण शिर्डी मतदारसंघ या गोष्टीमुळे शिर्डी मतदारसंघात मोठी खळबळ उडाली आहे. शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते ह्या आपल्या कार्यकर्ते व सहकाऱ्यांसमवेत अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील प्रचार दौरा आटपून परतत असताना अकोले इथून संगमनेरकडे येत असताना काही अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्या चारचाकी वाहनावर दगडफेक करत हल्ला केला आहे. हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झालेत. यावेळी उत्कर्षा रुपवते यांची प्रतिक्रिया मिळाली आहे, ती आपण बघूयात.
दगडाचं पावडर जे होतं ते सगळं तोंडात आणि डोळ्यात गेलं. मी सुखरूप आहे, मला काही झालेलं नाही. गाडीला मात्र सगळं डॅमेज झालेलं आहे, सगळ्या काचा गाडीच्या फुटलेल्या आहेत पुढच्या.
ही असं या घटना अशा का घडतात नेमकी नेमकी काय सांगाल याबाबत?
मला खरंच माहिती नाही, कारण मी तिथून फक्त प्रचार करून निघाले होते. माझं काही कोणाशी तसं पर्सनल वैर किंवा असं काही नाही आहे. आम्ही प्रचार करून निघालो आणि अशी घटना घडली ती अतिशय निषेधार्ह आहे, एवढंच मी म्हणू शकते.
याबाबत काही गुन्हा वगैरे दाखल करणार तुम्ही आता?
थोडंसं सावरायला वेळ लागतोय, कारण दुसरा आयुष्यातला असा एक ॲक्सिडेंट आहे. पण FIR नोंद करायला आम्ही आता पोलीस स्टेशनला जाणार.
कार्यकर्त्यांना जी माहिती कळाली, सगळे लोक आता चित्रेवाडी गावामध्ये जमत आहेत, तुम्ही त्यांना काय आवाहन करणार आता?
नाही, मी सगळ्यांना फोन करून सांगितलंय, सगळीकडून फोन येतात की आम्ही येतोय, पण मी त्यांना हीच रिक्वेस्ट केली की इथे येऊ नका. मी सकाळी तिथे कोपरगावला जाणार, तर तिथे आपण भेटू शकतो. इथे जे 200-300 कार्यकर्ते जमलेले आहेत ते त्यांनाही हे आवाहन करत आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या घरी जा. जे काही पोलिसांचं आपल्याला मदत मिळते त्याच्यानुसार आपण पुढे FIR करत आहोत आणि मी सुखरूप आहे, त्याची काळजी नाही.
नाही, तुम्हाला काही दुखापत झालेली नाही?
नाही, काचा सगळीकडे उडाल्या अंगावर आणि डोळ्यात, डोळा वाचला खरं तर, नाही तर ते डोळ्यामध्ये गेलं असतं तर अडचण झाली असती. पण मी ठीक आहे, मला काही झालं नाही.
उत्कर्षा रुपवते व त्यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याचा ठिकठिकाणी आता निषेध व्यक्त केला जात आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात हा हल्ला झालाय. अकोले तालुक्यातील राजूर येथून निघताना हा हल्ला झालाय आणि या हल्ल्याचा आता पूर्ण शिर्डी मतदारसंघातून ठिकठिकाणी निषेध व्यक्त केला जात आहे. अकोले पोलिसांकडून सदर घटनेचा तपास सुरू आहे. पोलीस देखील घटनास्थळावर तात्काळ दाखल झाले होते. मात्र हा हल्ला कोणत्या कारणातून झाला याची अद्यापही माहिती प्राप्त झालेली नाही. राजकीय कारण आहे की दुसरं काही कारण आहे याचा शोध आता पोलीस घेत आहेत. परंतु उत्कर्षा रुपवते यांच्यावर झालेला हल्ला नक्कीच निषेधात्मक आहे. Rajsatta News bureau, Akole.
Sakur येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.